कालपर्यंत चर्चेत नसणारं नाव म्हणजे हर्षवर्धन सपकाळ. हर्षवर्धन सपकाळ यांची निवड महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी झाली आणि सगळीकडे त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. काँग्रेसने यावेळी सुद्धा धक्कादायकरित्या नाना पटोले यांच्या जागी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती केली. या व्हिडिओच्या माध्यमातून हेच हर्षवर्धन सपकाळ कोण आहेत व त्यांचा जीवन प्रवास कसा राहिलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते आहेत. 2014 ते 2019च्या काळात ते विधानसभेचे आमदार होते. त्यांचा मतदारसंघ होता बुलढाणा. तसेच त्यांनी त्यांच्या राजकारणात ग्रामीण विकास, पाणी व्यवस्थापन, आदिवासी विकास, स्वच्छता मोहीम यासारख्या वेगवेगळ्या विषयावर त्यांनी काम केले आहे. त्यामुळे राजकारणात सुद्धा त्यांची ओळख जमिनीवर काम करणारा, तळागाळातल्या कार्यकर्त्यांबरोबर टचमध्ये राहणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. सध्या ते राजीव गांधी पंचायत राज्य संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तसेच ते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव होते. तसेच त्यांनी पक्ष संघटनेच्या दृष्टीने अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या आहेत. तसेच त्यांनी गुजरात आणि मध्य प्रदेश येथे काँग्रेसच्या प्रचार आणि संघटनात्मक कामात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. तसेच ते ओडिसाच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये पक्ष निरीक्षक म्हणून त्यांनी काम केले आहे. तसेच ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे सदस्य होते, अध्यक्षही होते. आता विचार केला तर हर्षवर्धन सपकाळ यांच्या समोर काही आव्हान आहे. पहिलं आव्हान आहे ते म्हणजे ग्रामीण आणि शहरी कार्यकर्त्यांना एकत्र आणणे. मित्रांनो, जर विचार केला तर काँग्रेस हा नेहमी तळागाळातला पक्ष राहिला आहे, पण अलीकडेच वाढलेल्या घराणेशाहीमुळे ग्रामीण कनेक्ट थोडा कमी झालेला आहे. त्यामुळे शहरी मतदार आणि ग्रामीण मतदार जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामधला दुवा म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांना काम करावे लागणार आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचं त्यांच्या पुढे आव्हान आहे ते म्हणजे नव्या पिढीला, जी यंग जनरेशन आहे त्यांना काँग्रेसशी जोडणे व युवा नेतृत्व घडवणे. मित्रांनो, जसं की आपण जाणता की 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला महाराष्ट्रात खूप चांगले यश मिळालं, पण विधानसभेत त्यांना फक्त 16 जागा मिळाल्या. या 16 जागा का मिळाल्या, एवढ्या कमी जागा त्यांना कशा मिळाल्या याचं त्यांना अभ्यास करून नवीन पक्ष वाढवण्यासाठी काय उपाययोजना करता येतात की नाही याच्याकडे त्यांना बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका यांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला कशा जास्त जागा मिळतील, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांच्यामधील समन्वय कसा राहील, महाविकास आघाडी कशी टिकून राहील याच्यासाठी त्यांना प्रयत्न करावा लागणार आहे. मित्रांनो, जरी विधानसभेची निवडणूक ही 2029ला असेल, लोकसभेची निवडणूक ही 2029ला असेल, तरी सुद्धा आजपासून जर त्या निवडणुकासाठी काम केले तर काँग्रेसला महाराष्ट्रात पुन्हा उभारी मिळू शकते व काँग्रेस पक्षाला चांगल्या जागा मिळू शकतात. मित्रांनो, हर्षवर्धन सपकाळ यांना मिळाले प्रदेशाध्यक्ष पद हे खूप महत्त्वाचं आहे. नाना पटोले सारखा करारी नेता यापूर्वी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष होता, पण काँग्रेसमध्ये असणारी गटबाजी, स्थानिक जिल्ह्यामध्ये असणारे नेते हे कितपत हर्षवर्धन सपकाळ यांना मदत करतात व हर्षवर्धन सपकाळ हे त्यांच्याशी कसे कॉर्डिनेशन करतात हे बघणं औत्सुक्याचं असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Pahila Number.